पावले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. ही पावलं चालत चालत आज ह्या पंढरपूर नगरीत पोचली आहे, आपल्या विठोबाचं, आपल्या मायबापाचं दर्शन घेण्यासाठी. अहो, महाराष्ट्राला ज्यांनी महान राष्ट्र बनवलं त्या अनेक परंपरा संस्कृतीमधली ही आपली महत्त्वाची वारकरी परंपरा आहे. वारकरी परंपरा, वारकरी परंपरेचा पाया संत ज्ञानेश्वरांनी घातला, तर त्याच्यावरती 17व्या शतकात आपल्या संत तुकारामांनी कळस चढवला. ही आपली वारकरी संस्कृती, काय हिचं गुणगान करावं आणि किती करावं. कुठला अंगारा नाही, कुठला धुपारा नाही, कुठला यज्ञ नाही, तज्ज्ञ नाही, दागे धोरे गंडे नाहीत, कुणाला कापायचं नाही, कुणाची यहुदी चढवायची नाही. करायचं आहे फक्त नामस्मरण आणि पुढच्या व्यक्तीमध्ये भगवंताचं रूप बघायचं आहे. या आपल्या वारकरी संस्कृतीमध्ये, परंपरेमध्ये गरीब नाही, श्रीमंत नाही, स्त्री नाही, पुरुष नाही, लहान नाही, थोर नाही, आहे ते फक्त समता. ही आपली संस्कृती, आपली ही वारकरी परंपरा, याच्यात अनेक मोठमोठाले संत होऊन गेले. त्याच्यामध्ये संत चोखामेळा. अहो, 18 पगड जाती धर्माचा आपला समाज, त्यामध्ये अस्पृश्य म्हणजे तो मनुष्यच नाही हो. अशा या समाजामध्ये असणारे आपले संत चोखामेळा यांना देखील ह्या आपल्या परंपरेने एकरूप केलं, देवाचं नामस्मरण केलं. कुठलंही लिखाणाची लिपी अवगत नाही, कुठलीही वाचन नाही, अक्षर ओळख नाही, अशा या संत चोखामेळांनी कितीतरी अभंग रचले. अस्पृश्यता त्या काळात नष्ट करण्याचा विचार, ते बीज त्यांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून समाजामध्ये रोवले. संत गोरा, संत सावता माळी, कांदा मुळा भाजी अवघी विठू माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठू माझी, मिरची कोथिंबीर हेच माझा हरी. आपल्या कामातच प्रभू आहे. मी काम करता करता माझ्या भाजीतच माझ्या विठ्ठलाचं दर्शन करतो. आहा, काय हे विचार! यांना कुठलेही शिक्षण नव्हतं, फक्त मनात होता तो प्रभूविषयी लळा.
अहो, जिला समाजाने नाकारली, हा ज्यांचं नाव आपण घेत नाही, अशा संत कान्होपात्रा म्हणजेच नर्तिकेच्या समाजातली जी कान्होपात्रा संत कवयित्री होऊन गेल्या. त्यांच्या मनात आपल्याला त्यांच्या आईचा व्यवसाय करायचा नाही, फक्त मला कुठला मोह नाही, कुठलं दागिना, पैसा, अडका याची त्यांना कुठल्याही प्रकारची हव्यासा नव्हती. का तर ह्या विठुरायांनीच त्यांच्या मनात आपलं स्थान प्रबळ केलं होतं. अशा नर्तिकाच्या पोटी जन्मलेली संत कवयित्री कान्होपात्रा, जिने पंढरपुरात जाऊन आपला देह त्याग केला. कितीतरी उदाहरणं आहेत हो. ही जी आपली वारकरी संस्कृती आहे ना, तिने सगळ्यांना समतेचा विचार आपल्या समाजामध्ये मांडला. प्रेमाने, अभंगाने दळता दळता संत सखुबाईंनी, संत जनाबाईंनी अभंग रचले. कुठली हो त्यांना अक्षर ओळख होती ती फक्त विठुरायाची. आपली ही महान अशी संत परंपरा, कितीतरी कितीतरी संत यामध्ये होऊन गेले. किती उदाहरणं द्यायची, त्याला तोड नाही. अशी ही आपली वारकरी संप्रदाय. वारकरी म्हणजे काय? मनुष्यामध्ये असलेले सहा विकार याच्यावर जो वार करतो तो वारकरी हो. या वारकरीमध्ये कुठल्याही प्रकारचं कर्मकांड केलं जात नाही. जे केलं जातं ते फक्त हात जोडून पुढच्याला माऊली म्हणायचं, त्याच्या पायाला स्पर्श करायचा आणि त्याच्या डोळ्यामध्ये स्वतःचं प्रतिबिंब बघायचं. याचा अर्थ काय? मी त्याच्यात आहे आणि माझ्या डोळ्यामध्ये त्याचं प्रतिबिंब दिसणार म्हणजे तो माझ्यात आहे. मग मी का त्याला त्रास देऊ? फक्त हीच विचारधारा, बस, बाकी दुसरं काही नाही. जे तुझ्यामध्ये आहे तेच दुसऱ्यामध्ये आहे, मग तू का त्याला त्रास देतो? नाही ना? अहो, मनुष्याला काय पण प्राण्याला पण ही माऊली म्हणून उद्गारते. ही जी आपली संस्कृती आहे, जी परंपरा आहे, जे जे आपल्याला आपल्या परंपरेगत मिळालेलं आहे तेच खरं सोनं आहे. म्हणूनच म्हणतात ना, विठू माऊली तूच माझा मायबाप आहे. म्हणून बोला श्री कुंडलिक वरदेव हरिनाम. कुंडलिकाचं उदाहरण देताना सांगितलं प्रभूंनी. प्रभू त्याला पुंडलिकाला भेटायला आले. त्यावेळी कुंडलिक म्हणाले की देवा, तू दारात उभा राहा, माझ्या आईवडिलांचं मस्तक माझ्या मांडीवर आहे, मी त्याच्यासाठी तुझ्या स्वागतासाठी मी त्यांना त्यांचं मस्तक माझ्या मांडीवरून खाली ठेवू शकत नाही. देवच सांगतो तुझ्या आईवडिलांची सेवा कर. अशा या आपल्या महा एकादशीच्या आपल्या कृष्णरूपी विठ्ठलाचा आज फार मोठा सोहळा आहे. बोला ओम विठ्ठलाय नमः.